नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक अजय भोरखडे. आम्ही पांढरकवडा शहरामध्ये प्रथमच घेऊन आलेला आहोत शेअर मार्केटचे संपूर्ण क्लासेस. या शेअर मार्केटच्या क्लासेसमध्ये आम्ही तुम्हाला basic, share market of basic, त्याच्यानंतर ॲडव्हान्स, त्याच्यानंतर मास्टर क्लासेस या तीन पद्धतीने आम्ही तुम्हाला सर्व माहिती शेअर मार्केटची देणार आहोत, शिकवणार आहोत. काही स्ट्रॅटेजीज अप्लाय केल्या जातात, त्या स्ट्रॅटेजीसुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि शेअर मार्केट कशा पद्धतीनं तुम्हाला प्रॉफिटेबल असेल, कारण की कोणतीही फील्ड असो, त्याचं जर तुमच्याजवळ नॉलेज नसेल तर ती फील्डमध्ये आपण सक्सेस होऊ शकत नाही. मग जर शेअर मार्केट आपल्याला एक अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करून देत आहे आणि त्या अपॉर्च्युनिटीमध्ये जर आपल्याला आपला फायदा करून घ्यायचा असेल तर शेअर मार्केटची संपूर्ण माहिती मिळवणं आवश्यक असते. तर एकूण 3 महिन्याचा कोर्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत. या 3 महिन्याच्या कोर्समध्ये शून्यापासून तर पूर्ण शेअर मार्केट तुम्हाला शिकवल्या जाईल. आतापर्यंत आमच्या एकूण 2 बॅचेस इथे चालू आहेत आणि आता यानंतर पुढच्या महिन्यामध्ये तिसरी बॅच सुद्धा आपली ओपन होऊ शकते. तर वाट कशाची बघता, आमच्या शेअर मार्केटला आजच जॉईन करा आणि एक आर्थिक उन्नतीकडे वाटचाल करा. धन्यवाद.